केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री Nitin Gadkari यांनी फास्टॅगच्या वार्षिक पासची घोषणा केली आहे. येत्या पंधरा ऑगस्टपासून आपल्याला हे पास मिळण्यास सुरुवात होणार आहे. ह्याच्यामुळे या फास्टॅगचे रिचार्ज वगैरे यांच्यामुळे होणारे घोळ जे असायचे किंवा त्याच्यामुळे टोल नाक्यांवरती ज्या रांगा लागायच्या या त्रासातनं आपल्याला मुक्तता मिळणार आहे. नेमका हा पास आहे काय, हा पास आपल्याला कशा पद्धतीने मिळवता येईल, ह्याचे फायदे काय किंवा हा कुठे वापरता येईल याचीच माहिती आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षद वैद्य Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. येत्या पंधरा ऑगस्टपासून हे पास मिळण्यास सुरुवात होणार आहे. हा पास एक वर्ष किंवा दोनशे फेऱ्या इथपर्यंतच व्हॅलिड असणार आहे. एक एक प्रश्नावर आपण ह्याची माहिती समजून घेऊ. सर्वात पहिला प्रश्न, हा पास मला कुठे मिळेल? तर हा pass N H A I म्हणजेच National Highway ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या अधिकृत वेबसाईटवरती किंवा राज्यमार्ग यात्रा या मोबाईल ॲपवरती आपल्याला हा पास मिळू शकतो. या पाससाठी मी अप्लाय कसं केलं पाहिजे हा पुढचा प्रश्न. तर आपल्याला कुठल्याही खाजगी वाहनधारकाला या यात्रा ॲपवरती किंवा एन एच ए आयच्या वेबसाईटवरती नोंदणी करावी लागेल. त्याच्यानंतर त्या वाहनधारकाची आणि त्याच्या वाहनाची पात्रता तपासली जाईल आणि त्यानंतरच आपण तीन हजार रुपये हे ऑनलाईन पद्धतीने पे करून आपल्याला हे पासचे हा पास आपल्याला मिळवता येणार आहे. ह्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट की हा पास जो आहे, फास्टॅगचा पास आहे, हा फक्त आणि फक्त खाजगी वाहनांसाठी आहे, कुठल्याही व्यावसायिक वाहनासाठी नाही. खाजगी वाहनं म्हणजेच कार, व्हॅन, जीप यांसारख्या वाहनांसाठी हा आपल्याला पास वापरता येणार आहे. कुठल्याही प्रकारे ह्या वाहनांचा जर व्यावसायिक वापर होत आहे असं आढळल्यास हा पास रद्द होईल. आता पुढचा प्रश्न, आता हा पास आपल्याला कुठे कुठे वापरता येणार आहे? तर हा पास फक्त राष्ट्रीय महामार्ग किंवा राष्ट्रीय द्रुतगती महामार्गांवरतीच व्हॅलिड असेल. कुठल्याही राज्य महामार्गांवरती किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अखत्यारीत येणाऱ्या रस्त्यांवरती आपल्याला हा पास वापरता येणार नाही. मग याच्यामध्ये आपल्याला प्रश्न पडेल की महाराष्ट्रामध्ये तर आपला मुंबई पुणा एक्सप्रेसवे, समृद्धी महामार्ग असे महामार्ग आहेत, तिथे हा पास चालेल का? तर ह्याचं उत्तर आहे नाही, कारण हे दोन्ही महामार्ग हे राज्य महामार्ग म्हणून ओळखले जातात, तिथे हा पास आपल्याला वापरता येणार नाही. हां, पण जर तुम्ही जुन्या मुंबई पुणे रस्त्याने जर ट्रॅव्हल करत असाल तर तिथे हा पास चालेल, कारण तो एक राष्ट्रीय महामार्ग आहे. आता ह्याच्यामध्ये दोनशे फेऱ्या जे आपल्याला सांगितलं गेलं आहे, ह्या दोनशे फेऱ्या काउंट कशा केल्या जातील, मोजल्या कशा जातील? तर समजा तुम्ही एखाद्या रस्त्याने ट्रॅव्हल करत आहात, तिथे तुम्ही टोल नाक्यावरती हा पास वापरून तुम्ही टोल भरलात आणि पुढे गेलात तर ती एक फेरी म्हणून मोजली जाईल. समजा तुम्ही त्याच टोल नाक्यावरनं परत येताना जर तुम्ही पासचा वापर केलात आणि टोल भरलात तर ह्या दोन फेऱ्या स्वतंत्रपणे मोजल्या जातील आणि त्यांचा अंतर्भाव हा ह्या दोनशे फेऱ्यांमध्येच केला जाईल.
समजा माझा पास हा वर्षभराच्या आधीच दोनशे फेऱ्या माझ्या संपल्या किंवा ह्याच्यामध्ये वर्ष संपायच्या आताच माझ्या दोनशे फेऱ्या संपल्या, तर मी आता पास कसा परत मिळवू? तर तुम्ही अगदी ह्या यात्रा ॲपवरती किंवा या एन एच ए आयच्या वेबसाईटवरती पुन्हा जाऊन पुन्हा रिचार्ज करून तीन हजार रुपयाचा रिचार्ज करून तुम्ही परत वार्षिक पास परत मिळवू शकता. आता ह्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट की हा पास जो आहे हा सुद्धा आपल्याला इतर वेळचा जो FASTag आहे त्या फास्टॅगच्या आपल्याला पुढच्याच काचेवरती, समोरच्या काचेवरतीच लावणं बंधनकारक असणार आहे. ह्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट, हा पास आपल्याला दुसऱ्या व्यक्तीला वापरता वापरायला देता येणार नाही. हा पास ज्या वाहनधारकाने काढलेला आहे त्यालाच तो वापरणं बंधनकारक आहे. समजा हा पास जर एका व्यक्तीचा पास दुसऱ्या व्यक्तीने वापरतोय असं आढळलं आपल्याला तर त्याच्यावरती त्वरित कारवाई होईल किंवा तो पास रद्दसुद्धा होऊ शकतो. या सगळ्या गोष्टी ह्या पासच्या दरम्यान, ह्या पासच्याबद्दल आपल्याला लक्षात घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच काय, ह्याच्यामुळे आपल्याला एक महत्त्वाची सुविधा उपलब्ध होणार आहे. ह्या तीन हजार रुपयांच्या पासमुळे असं सांगितलं जात आहे, सात हजार रुपयांचा जो आपल्याला टोल भरावा लागत होता त्याच्यामुळे तीन हजार रुपये भरून आपल्याला हा टोलच्यापासनं मुक्तता मिळणार आहे. म्हणजे आपले जवळपास चार हजाराच्या वर पैसे वाचणार आहेत असं सांगितलं जात आहे. ह्याच्यामध्ये काही त्रुटीसुद्धा आहेत की राज्य महामार्गांवरती किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रस्त्यांवरती हा पास अद्याप लागू झाला नाही आहे किंवा होणार नाही आहे आत्ता सध्याच तरी. ह्याच्यामध्ये आत्ता तरी सध्या या सगळ्या राज्य महामार्गांचे Toll नाके आहेत तिथे दुचाकी वाहनं किंवा छोटी वाहनं यांना यापूर्वीच टोल माफी दिली आहे, पण या बाकीच्या वाहनांसाठी ही टोल माफी कधी लागू होईल ह्याच्याबद्दल अद्याप तरी काही स्पष्टता नाही. त्याच्यामुळे सध्या तरी हा पास जो आहे तो आपल्या राष्ट्रीय महामार्गांवरतीच वापरणं बंधनकारक आहे. काही असो, काही त्रुटी असोत, काही गोष्टी असोत, थोड्याशी आपल्याला थोडं काय पण ह्याच्यामध्ये त्रास झाला जरी असेल तरी ह्याच्यातून एक महत्त्वाची गोष्ट साध्य होणार आहे, तो म्हणजे आपण एक रस्त्यांवरती एक वेगवान पण सुरक्षित प्रवासाकडे आपण एक पाऊल टाकलं आहे, एवढं मात्र नक्की याच्यातनं साध्य होणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan पोस्टच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.